हा, आपण भानगड करायलो का ते?
नाही.
आपण आपल्या भानगड करायलो का?
नाही नाही.
मग हे नेते लोक जे हात ते आपली भानगड लावायला, त्याच्यावर विचार करत नाही.
हा हा. हा हा. मग तुम्हाला मंदिराला जागा दिली तर तुमच्या समाजातल्या लोकांना वाईट काय म्हणे?
भांडले ना, कामून दिली बघ काही. अरे माझ्या बापदाचे मी काही करीन,
हा, असं का? हा हा.
तुमचं काय का चालते का हक्क बुवा?
हा हा.
माझ्या बापदाचीच जमीन होय म्हणलं, मी सगळी दान करतो.
तुम्हाला कसं काय एकदम वाटलं मंदिराला जमीन द्याव?
मी पहिल्यापेक्षा आम्ही मंदिरात राहत असतो.
असं का?
हा,
हो.
म्हणजे माहूरला जाय, कुठे जाय, कोण्या मंदिरावर जाय.
भगवान एक आहे. असं का?
हा. म्हणजे मला मुसलमानाचं होय म्हणून कोणी म्हणायचं नाही.
नाही का?
मग बाप दादे आजे सगळे.
हो.
आता माझ्या तर काही लग्न कार्य असलं तर मला अशी झाडणी उचलू देत नाहीत आमच्या गावातली लोक.
हा. नाही का?
शक्यच वाट स्वयंपाक त्याच्या सगळं सगळं त्याच्या. मग आणि काय पाहिजे त्याच्यात सुखायला आपलं काय बोलतो ते?
हा हा. मग हे हिंदू मुसलमानाच्या नावावर भांडणाऱ्या लोकांना काय सांगाल तुम्ही?
काय सांगणार? भांडा मरा. तुमच्या दम काय भांडण मरा.
हा.
अहो मोह म्हणा कसं आहे, मरू नका, जरा विचार करा, समजावून घ्या.
हम्म. हा
मंदिर म्हणजे का अलग नाही म्हणलं, एकच आहे.
हा हा हा.
तर तुम्ही भेदभाव पाडायले.
हम्म.
त्याला पुन्हा म्हणलं तुम्ही नाही, आम्ही लोक भेदभाव पाडायलो.
हा, बरोबर. आता आमचं आंदोलन आहे शेतकऱ्याचं.
हो ना, आहे ना, म्हणा तुमचा माणूस बसला होता ना माझ्या हो
काही नाही. असं का?
हो, मी लय वेळ तो बसलेला आहे.
असं का?
हो हो या
चला येऊ मग. चला, बरं वाटलं तुम्हाला भेटून.
कुटुंब आहे.
नाव काय तुमचं?
कुटुंब आहे सगळे.
नाव काय?
तुमचं कोण आहे? कधीपासून
मला झाले 9 वर्ष झाले.
कसं काय आपण?
असंच बुडवले, दारू पिऊन होतं समोरच.
समोर या, समोर या.
या.
या इकडे, इकडे या.
परिवार आमचा सगळा म्हणजे हिंदू संघ राहतो आम्ही सगळे.
हा असं. असं का?
हे घर फलाण्याचं म्हणून असं नाही, आम्ही धडधडतीच्या घरात जातो.
हा. मंदिरात जात असता?
हो, आरती गिरतीला सगळे जातो आम्ही.
असं का? असं का?
येतो जातो, मठात जातो.
असं का?
आता दत्ताचं मठ आहे ना ते.
हो हो.
जेवणाची जातात.
हो.
जेवण. चला येऊ मग.
हो, या सगळे, हो, भेटू भेटू.
चला भेटू मग. चला.